छोटुभाई पटेल हायस्कूलमध्ये शालेय क्रीडा स्पर्धांचा उत्साह. आदर्श शिक्षण मंडळ संचालित छोटुभाई पटेल हायस्कूल, चंद्रपूर येथे एकोण आज एकोणतीस नोव्हेंबर रोजी शालेय क्रीडा स्पर्धांचे भव्य व उत्साहपूर्ण उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा स्पर्धेची उमेद बघता संपूर्ण शाळा क्रीडामय वातावरणाने सजली होती. उद्घाटन समारंभाला आदर्श शिक्षण मंडळाचे कोषाध्यक्ष अतुल पटेल, सचिव जितूभाई पटेल, मुख्याध्यापिका कांत, मंडळाचे सदस्य व उपमुख्याध्यापक राजीव मानकर तसेच पर्यवेक्षक विकास निंबाळकर आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमुळे विद्यार्थ्यांचे मनोबल अधिक उंचावले. यानंतर विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्ण मार्च पास्ट सादर केला. रंगीबेरंगी ध्वज, तालबद्ध पावले आणि घोषणांनी वातावरण दणाणून गेले. उद्घाटनानंतर झालेल्या कबड्डी सामन्याने कार्यक्रमाला विशेष रंगत आली.